Shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाची रसरशीत पण कुरकुरीत अशी जिलेबी बनवणार आहे. या रेसिपीमध्ये आपण इनोचा वापर करणार नाही. तर रेसिपी चालू करू. इथे सर्वप्रथम मी 1 कप साखर घेतलेली आहे. इथे आपण कपाचे माप घेतलेले आहे, त्याऐवजी तुम्ही वाटीसुद्धा वापरू शकता. 1 कप साखरेमध्ये अर्धा कप आपल्याला पाणी घालायचे आहे. त्यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे. लिक्विड फूड कलर असेल तर अर्धा चमचा घालावा आणि जर पावडरमध्ये असेल तर थोड्याशा पाण्यात मिक्स करून यामध्ये घालावा. त्याबरोबरच 2 वेलची मी अशाच टाकलेल्या आहेत. फूड कलर आपण घातलेलाच आहे. त्याबरोबरच चिमटभर केशरसुद्धा यामध्ये आपण घालायचे आहे, त्यामुळे चांगला स्वाद येतो. आता या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती साखर आपल्याला पहिला विरघळून घ्यायची आहे. एकदा उकळी आल्यानंतर गॅस आपण बारीक केलेला आहे. जिलेबीसाठी आपल्याला एक तारी पाकाची गरज नाही, पण चिकट असा पाक आपल्याला आवश्यक आहे. थोडासा गार झालेला पाक 2 बोटांमध्ये धरल्यानंतर तो चिकट वाटावा इतपतच आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. पाक गरम राहण्यासाठी तो लगेचच आपण झाकून ठेवणार आहे. जिलेबी करण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. यामध्ये अर्धी वाटी दही घालायचे आहे. दही थोडेसे आंबट असावे. त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड, हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घ्यावेत. त्यानंतर थोडे थोडे करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. मिश्रण जास्तच पातळ होऊ नये म्हणून थोडे थोडेच पाणी आपण यामध्ये घालणार आहे. गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. अजून थोडेसे पाणी आपल्याला लागणार आहे. एकसारखे स्पीडने फिरवून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. एकाच बाजूनी आपण हे मिश्रण फिरवत आहे.
यामध्येच आपण चिमटभर मीठ घालणार आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडेसे मीठ हे घालावे. त्यानंतर यामध्ये आपण फूड कलर घालणार आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तो नाही घातला तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले फेटून घ्यायचे आहेत. अगदी 1-2 मिनटं आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचे आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला सैलसर हवी आहे. यामध्ये आता मी 1 टीस्पून बेकिंग पावडर घालणार आहे. साधारण 8 चिमट बेकिंग पावडर आपण घातलेली आहे. बेकिंग पावडर आता यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचे आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ आपल्याला हे मिश्रण नको आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ती स्किप करू नका. कमी फेटले गेल्यास जिलेबी फुटते आणि तेलात मिक्स होते. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचे आहे, ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता जिलेबीचे बॅटर आपले तयार आहे. इथे मी जिलेबी घालण्यासाठी सॉस बॉटलचा वापर करणार आहे. जर तुमच्या घरी सॉस बॉटल नसेल तर तुम्ही कोणतीही कॅरी बॅग वापरू शकता. यापूर्वी मी जिलेबी बनवलेली आहे, त्यामध्ये दुधाच्या पिशवीचा वापर केलेला आहे. तो व्हिडिओही तुम्ही नक्की पहा. जिलेबी तळण्यासाठी इथे मी तेल वापरलेले आहे, त्याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. जर जिलेबी बारीक कडांची हवी असेल तर सॉस बॉटल ही थोडीशी वर धरावी आणि जर जाड कडांची हवी असेल तर सॉस बॉटल अगदी खाली धरणे गरजेचे आहे. मध्यम आचेवरती जिलेबी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान पीठ तयार झालेले आहे. ते पसरत नाही, छान आकार घेत आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व जिलेब्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी खमंग अशी जिलेबी आपण तळणार आहे.
तुम्ही बघू शकता, अगदी वर धरून आपण जर जिलेबी टाकली तर जिलेबीच्या कडा या बारीक होतात. त्यामुळे जर आपल्याला जिलेबी बारीक कडांची हवी असेल तर बॉटल थोडीशी वर धरावी. एक एक करून आपण सर्व जिलेबी बनवून घेणार आहे. सर्व जिलेबी आपण बनवल्यानंतर एकदमच आपण त्या पाकात घालणार आहे. त्यासाठी आपल्याला पाकसुद्धा गरम करून घ्यायचा आहे. इथे पाक गार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, जिलेबीच्या आत हा पाक जातच नाही. त्यामुळे जर आपल्याला जिलेबी चांगली हवी असेल तर पाकसुद्धा गरम असणे गरजेचे आहे. गरम गरम जिलेबी गरम गरम पाकामध्ये टाकावी आणि अगदी 2च मिनिटात ती बाहेर काढावी. इथे आपण 3 जिलेब्या टाकलेल्या आहेत. लगेचच पहिली जिलेबी आपण बाहेर काढणार आहे. इतकासा पाक पुरेसा आहे. तुम्ही बघू शकता, अगदी छान रंग आपल्या जिलेबीला आलेला आहे आणि स्वादसुद्धा खूप छान आलेला आहे. बाजारामध्ये जिलेबी विकत मिळते, ती मैद्यापासून बनवतात आणि बऱ्याच मुलांना मैद्याचा त्रास होतो. म्हणून आज मी गव्हाच्या पिठाची मस्त कुरकुरीत रसरशीत अशी जिलेबी बनवलेली आहे. ड्रायफ्रूट्स घालून किंवा आणखीन थोडासा पाक घालून ही आपण सर्व करू शकतो. तुम्हीही नक्की ट्राय करा. गव्हाच्या पिठाची अगदी कमी साहित्यात होणारी कुरकुरीत आणि रसरशीत अशी जिलेबी माझ्या पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.